महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा दरोडा प्रकरणात आणखी एका आरोपीला मुकुटबन परिसरातून जेरबंद करण्यात आले. त्यामुळे आरोपींची संख्या तीन वर पोहोचली आहे. शिवाजी दत्ता गरड, राहणार हिंगणी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड असे आरोपीचे नाव आहे. महागाव तालुक्यातील चिल्ली इजारा येथे सशस्त्र दरोड्याची घटना घडली होती. या गुन्ह्यात एलसीबीने यापूर्वी दोन आरोपीला अटक केले. शिवाजी लक्ष्मण शेळके या मुख्य सूत्रधारालाही मुंबईत ताब्यात घेतले. दरम्यान मुकुटबन पोलिसांनी दरोड्यातील आणखी एका आरोपीला अटक करून तपास अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिले. या दरोडेखोराकडून वाट्यावर आलेले रोख दीड लाख, एक मोबाईल असा एकूण एक लाख साठ हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यापूर्वीच्या आरोपीकडून रोख नव्याण्णव हजार, चारचाकी वाहन जप्त केले. या गुन्ह्यात एकूण साडेचार लाखांच्या रोखसह पंधरा लाख छेचाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अद्यापही मोठी रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने जप्त झालेले नाही. पोलीस पथकाकडून पसार आरोपींचा शोध घेण्यासह रिकव्हरीवर तपास केंद्रित करण्यात आलेला आहे. ही कारवाई मुकुटबनचे ठाणेदार संतोष मनवर, पंकज पातुरकर यांनी केली. पुढील तपास महागावचे एपीआय मिलिंद सरकटे करीत असून त्यांना A P I Gajanan Gajbhare, Vivek Deshmukh, P S I Dhanraj Hake करीत आहे.
चिली इजारदार इथला जो गुन्हा होता त्या दरोड्याच्या प्रकरणामध्ये सुद्धा एक आरोपी अजून अटक झाला आणि तपासामध्ये टोटल पंधरा लाख शहाण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सुरुवात आपण.